City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर महाविद्यालयात गझल कवी संमेलन संपन्न. अडत व्यापारी शिक्षण संस्था संचलित देगलूर महाविद्यालयातील मराठी विभाग आणि मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूर यांच्या संयुक्त विद्यमानाने मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्यानिमित्त गझल कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर होते. प्रमुख उपस्थितीत संस्थेचे उपाध्यक्ष जनार्दन चिद्रावार, कार्यकारिणी मंडळ सदस्य सूर्यकांत नारलावार, देवेंद्र मोतेवार, विजय उनग्रतवार आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ आदी मान्यवर होते. यावेळी निमंत्रित कवी बापू दासरी, रोहिणी पांडे, आशा डांगे, चंद्रकांत कदम, दीपाली कुलकर्णी, मिलिंद शिकारे आणि स्वाती भद्रे यांनी आपल्या रचना सादर केल्या. महाविद्यालयातील नवोदित विद्यार्थी कवी चौधरी मेहनाज, सीतापुले मंगलदीप लगडे, चरकुलवार आकांक्षा, कुडकेकर विशाल, बुरपळे माधव यांनीही काव्य सादरीकरण केले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. स्वागत गीत प्राध्यापक गौतम भालेकर व प्रकाश सोनकांबळे यांनी सादर केले. प्रास्ताविक डॉक्टर विठ्ठल जंबाले यांनी केले, तर मनोगत कार्यकारिणी मंडळ सदस्य देवेंद्र मोतेवार यांनी व्यक्त केले. कवी बापू दासरी यांनी निवेदन व कविता सादरीकरण केले. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर अनिल चिद्रावार, माननीय चमकुडे एम एम, डॉक्टर शेरीकर व्हीजी, पर्यवेक्षक संग्राम पाटील, डॉक्टर सर्जेराव रणखांब, मराठवाडा साहित्य परिषद शाखा अध्यक्ष लक्ष्मण मलगीरवार, सचिव पांडुरंग पुठ्ठेवाड, कार्यालय अधीक्षक गोविंद जोशी आदी उपस्थित होते. सूत्रसंचलन डॉक्टर राजेश्वर दुडुकणाले यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर बाकेवाड यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.